नमस्कार सर्वांचं RV न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे. वाडा तालुक्यातील स्वामी भक्तांसाठी आनंदाची बातमी. वावेघर येथे निसर्गरम्य वातावरणात स्वामी समर्थ मठाची स्थापना केली आहे. त्यानिमित्ताने येत्या 30 तारखेला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक कार्यक्रमाची रेलचेल होणार आहे. तसेच 31 तारखेला प्रकट दिनानिमित्त अनेक कार्यक्रम होणार आहेत. त्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती केलेली आहे.
30 तारीख गुरुवार आहे, हे गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यानिमित्त आपण इथे होम हवन गुरुचरित्र पारायण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळचा आपला हरिपाठ भोजन, दुपारचं भोजन अशा पद्धतीचं गुढीपाडव्याच्या दिवशी 30 तारखेला होईल. त्याच्यानंतर प्रगट दिनाचा जो स्वामी प्रगट होणार आहेत ते 31 तारखेला आणि स्वामींची त्याच दिवशी पालखी सोहळा असेल आणि इथे स्वामींचा अभिषेक असेल. स्वामींसाठी हवन कुंड आहे, त्याच्यामध्ये हवनाचा कार्यक्रम होणार आहे. इतर सर्व भरपूर इथे कार्य.